जागतिक समुद्र किनारा स्वच्छता दिनाच्या निमित्ताने समुद्र माझा, मी समुद्राचा हे स्वच्छता अभियान आज सर्वत्र राबविण्यात येत आहे. मंत्री नितेश राणे यांनी प्लास्टिकमुक्त कोळीवाड्याची घोषणा केल्यानंतर मत्स्य व्यवसाय विभाग व सागरी सीमा मंचच्या माध्यमातून राबविण्यात येत असलेल्या या मोहिमेत मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी सहभाग घेतला. कोळी बांधवांचा उदरनिर्वाह ज्या समुद्रावर चालतो त्या समुद्रात आपण कळत नकळत प्लास्टिक पिशव्या, बाटल्या, कचरा टाकतो. हा कचरा माशांसोबत जाळ्यात येतो. याचा परिणाम मत्स्य उत्पादनावर होतो. समुद्रकिनारी घाणीचे साम्राज्य पसरते. अशावेळी प्रश्न उपस्थित होतो, आपण खरंच समुद्राला आपलं समजतो का? आपल्या घराप्रमाणे समुद्राची स्वच्छता राखली पाहिजे, ही भावना जागृत करण्यासाठी ही मोहीम राबविण्यात येत आहे.
प्लास्टिक मुक्त कोळीवाडे हा जो विचार आहे हा अतिशय विचारपूर्वक आणि काही तज्ज्ञ लोकांशी बोलल्यानंतर ते नेमकं आपलं मत्स्य उत्पादन कमी होण्याची काय कारणं आहेत, तर त्या सगळ्या कारणांमध्ये एक महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या ह्या कोळीवाड्यांमध्ये असणारी अस्वच्छता, प्लास्टिक राजरोस पद्धतीने इकडे तिकडे टाकणं आणि प्रामुख्याने समुद्रामध्ये प्लास्टिक आणि अन्य गोष्टी टाकणं, या सगळ्या गोष्टी अगर आपण बंद करण्याचा निर्धार केलाच नसेल, केलाच नाही तर समुद्राच्या बाबतीमध्ये आपला असणारा प्रेम, आस्था, त्याचबरोबर मच्छीमार म्हणून अगर आपण ह्या समुद्राकडे आपण सर्वस्व म्हणून अगर पाहत असाल तर ह्या पूर्ण परिसराकडे आपण आवर्जून पाहाल, निहाराल आणि विचार कराल की आपण ज्या परिसरामध्ये राहतो, जो व्यवसाय करतो, त्या स-, या सगळ्या परिसराचा फटका ह्या व्यवसायाला बसत नाही का, ह्या बाबतीमध्ये पण विचार आपण सगळ्या जणांनी करायला पाहिजे. आपण ह्या परिसरामध्ये होणारी अस्वच्छता, घाण आणि त्याचबरोबर प्लास्टिक ज्या पद्धतीने राजरोस पद्धतीने टाकलं जातो, मला आमच्या आयुक्त साहेबांनी उल्लेख केला की इथे बोटी रिपेअर करण्याचं पण काम केलं जातं. म्हणजे विचार करा या सगळ्या बाबतीचा की आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्या व्यवसायावर आणि आपल्या भविष्यावर या सगळ्या गोष्टीचा होणारा परिणाम हा निश्चित पद्धतीने स्वागतार्ह नाही आहे.
दीपक गवई, janshakti, मुंबई.